हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आपल्या घरामध्ये आपण दररोज सकाळी आणि संध्याकाळी दिवा हा लावत असतो. तर दररोज दिवा लावत असताना त्या दिव्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे फक्त एक दिवसामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी, दोष हे सर्व काही दूर होईल. त्यासोबतच सात पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल आणि घराची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा ही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा आपण आपल्या देवांची पूजा करतो तेव्हा दिवा हा लावत असतो आणि सकाळी किंवा संध्याकाळी दोन्हीही वेळेला किंवा इतर कोणत्याही प्रकारचं शुभ कार्य असेल, कोणतेही सेवा आपण जेव्हा करत असतो, उपाय करत असतो तेव्हा सुद्धा आपण दिवा हा लावत असतो. कारण दिवा हा प्रकाशाचं आणि ज्ञानाचं प्रतीक आहे आणि पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व दिलं जातं. जर आपण दिवा प्रज्वलित न करता पूजा किंवा उपाय किंवा सेवा केली तर ती पूजा किंवा सेवा किंवा उपाय जे आहेत तर ते लागू होत नाहीत आणि ती पूजा किंवा सेवा देवांपर्यंत पोहोचत नाही. आणि म्हणूनच आपण दिवा प्रज्वलित करून ती सेवा, उपाय आणि पूजाही करत असतो आणि तेव्हाच आपली सेवा, उपाय आणि पूजाही देवापर्यंत पोहोचत असते आणि त्यानंतर देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्या त्यामुळे सर्व अडचणी या सुद्धा दूर होत असतात. तर एवढंच नाही तर ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा दिव्याला एक सकारात्मकतेचं प्रतीक मानलं गेलं आहे आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधक सुद्धा मानलं गेलं आहे. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. दिवा हा स्वतः प्रज्वलित होऊन दुसऱ्याला प्रकाशित करत असतो आणि दिवा हा तेजाने एकटेपणाची किंवा असहाय्यतेची, त्याचप्रमाणे भीतीची जाणीव जी आहे तर ती सुद्धा दूर करत असतो आणि आपले मन उत्साहित आणि प्रसन्न करत असतो. त्याचमुळे घरामध्ये दिवा हा लावला जातो आणि घरामध्ये दिवा लावल्यामुळे घरातील व्यक्तीचे संकट जे आहे तर ते सुद्धा दूर होत असतात. आणि म्हणूनच तुम्हाला जो जो मी उपाय सांगणार आहे तर तो उपाय तुम्हाला मंगळवारपासून सुरू करायचा आहे किंवा हा उपाय तुम्ही शुक्रवारपासून सुद्धा सुरू करू. हा उपाय तुम्हाला तोपर्यंत करायचा आहे जोपर्यंत तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला हा उपाय कंटिन्युअसली करायचा आहे. मध्ये तुम्हाला काही अडचण आली, सूतक आलं किंवा पिरियड्स आले तर अशा वेळेला ते दिवस तुम्हाला सोडून द्यायचे आहेत आणि पुन्हा तुम्हाला हा उपाय पुढे चालू करायचा आहे.
उपाय तुम्ही ज्या दिवशी सुरू करायचा आहे तर त्या दिवशी तुमच्या घरातला जो दिवा आहे तर तो तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि देवघरामध्ये जो तुम्ही दिवा लावता त्या दिव्यामध्ये तुम्हाला ही वस्तू टाकायची आहे. सांगितल्याप्रमाणे मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे आणि या दिवशी तुम्हाला दिवा हा स्वच्छ धुवून काढायचा आहे. दिव्यामधली जी वात आहे तर ती तुम्हाला बदलायची आहे. जो तुम्ही दिवा घेणार आहात तर तो स्वच्छच असायला हवा याची काळजी सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला जोड वात टाकायची आहे आणि ही वात तुम्हाला दररोज बदलायची आहे. म्हणजे म्हणजे सकाळी तुम्ही दिव्यामध्ये वात घातली की संध्याकाळी तुम्ही परत ती वात वापरू शकता. त्यामध्ये तुम्ही तेल टाकून हा दिवा पुन्हा एकदा लावू शकता, पण दुसऱ्या दिवशी मात्र तुम्हाला ही जी वात आहे तर ती बदलायची आहे. तर पहा, जेवताना आपण नेहमी स्वच्छ धुतलेला ताट वापरत असतो, त्याचप्रमाणे देवांना सुद्धा आपण जे काही भांड वापरत असतो, दिवे वापरत असतो तर ते सुद्धा नेहमी स्वच्छ असायला हवेत आणि त्यामध्ये जी वात आपण लावणार आहोत तर ती आपल्याला सांगितल्याप्रमाणे दररोज बदलायची आहे. तर पहा, दिव्यामध्ये तुम्हाला अशी कोणती वस्तू टाकायची आहे तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक अखंड लवंग, अखंड वेलची आणि एक अखंड तांदूळ हा टाकायचा आहे. आता तो कधी टाकायचा आहे तर शुक्रवारी सपोज तुम्ही हा उपाय करणार आहात तर सकाळी तुम्हाला उठायचं आहे, स्नान करायचं आहे, दिवा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला दोन वातींची मिळून एक जोडवात टाकायची आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप असेल तर ते तुम्ही आवर्जून टाका. जेव्हा आपण कोणत्याही प्रकारचे उपाय सेवा करत असतो तेव्हा जर आपण शुद्ध गाईच्या तुपाचा वापर केला तर त्यावेळेला आपल्यावरती देवी देवता हे लवकर प्रसन्न होत असतात आणि आपल्या घरातल्या सगळ्या अडचणी या सुद्धा यामुळे दूर होत असतात आणि त्याबरोबरच घरामध्ये सुख शांती समृद्धी ही सुद्धा नांदत असते. म्हणून जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून या दिव्यामध्ये तूप तुम्हाला घालायचं आहे, पण जर तुमच्याकडे तूप नसेल तर अशा वेळेला तुम्ही तेल वापरलं तरीही चालेल. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला एक अखंड वेलची, लवंग आणि एक तांदूळ तुम्हाला टाकायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. मग तुम्ही तामण घेतलं तरीही चालेल किंवा स्टीलची किंवा चांदीची प्लेट घेतली तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि दिव्याला तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचं आसन सुद्धा देऊ शकता. जसं की तुम्ही फुलांचं आसन देऊ शकता किंवा नवीन वस्त्र देऊ शकता किंवा एखादा छोटासा चौरंग सुद्धा तुम्ही दिव्याखाली ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला आसन द्यायचं आहे आणि हा उपाय तुम्हाला कंटिन्युअसली करायचा आहे. जोपर्यंत तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता सकाळी तुम्हाला या दिव्यामध्ये तुम्ही तीन वस्तू टाकल्या तर संध्याकाळी तुम्हाला दिव्यामध्ये फक्त तेल किंवा तूप घालायचं आहे आणि या वस्तू तुम्हाला तशाच ठेवायच्या आहेत आणि हा दिवा तुम्हाला संध्याकाळी पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला पुन्हा संध्याकाळी तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, दिव्याला तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. यानंतर तुमच्या कुलदेवीचं सुद्धा नामस्मरण तुम्हाला करायचं आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे.
तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्हाला दररोज सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही गायत्री मंत्राचा एक माळी जप करायचा आहे, एक वेळेला लक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि श्री सुक्तमचा सुद्धा तुम्हाला एक वेळेला पठण हे करायचं आहे. तर हे तुम्हाला ज्या मी सेवा सांगितलेल्या आहे तर या सेवा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही करू शकता. यानंतर हा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर यातली वात तुम्हाला काढून घ्यायची आहे, वात तुम्हाला पुन्हा नवीन लावायची आहे आणि या तीन वस्तू ज्या आपण टाकलेल्या आहेत तर, तर या तीन वस्तू सुद्धा तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा तीन वस्तू सांगितल्याप्रमाणे नवीन टाकायच्या आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता या ज्या वस्तू आपण काढलेल्या आहेत तर त्या वस्तू तुम्हाला एका डब्यामध्ये साठवून ठेवायच्या आहेत. तर हा उपाय तुम्हाला जास्तीत जास्त एकवीस दिवस करायचा आहे आणि कमीत कमी अकरा दिवस तुम्हाला करायचा आहे. तुमची इच्छा अकरा दिवसाच्या आतच जर पूर्ण झाली तर अकरा पर-, अकरा दिवसांपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि तुमची इच्छा जर समजा एकवीस दिवसामध्ये पूर्ण झाली तर एकवीस दिवस तुम्हाला हा उपाय कंटिन्यू करायचा आहे. पण जर समजा तुमची इच्छा ही एकवीस किंवा अकरा दिवसांच्या आत जरी पूर्ण झाली तरी सुद्धा तुम्हाला हा उपाय कंटिन्युअसली अकरा किंवा एकवीस दिवस चालू ठेवायचा आहे आणि हा उपाय केल्यामुळे तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि यामुळे तुमच्या सगळ्या अडचणी या सुद्धा दूर होतील, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल आणि घरातलं सर्व दुःख दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. ज्या वस्तू आपण दिव्यामध्ये टाकणार आहोत तर या सगळ्या वस्तू माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाच्या अशा मानल्या जातात आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा याचे वेगवेगळे महत्त्व आणि उपाय जे आहेत तर ते सांगितले गेले आहेत. तर याचा वास हा माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असतो आणि आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपामध्ये वास करते आणि आपलं घर सोडून माता लक्ष्मी कुठेही जात नाही आणि आलेल्या लक्ष्मीमध्ये आपल्या घरामध्ये वाढ होत असते आणि लक्ष्मी ही कमी होत नाही आणि म्हणूनच तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. उपाय तुम्ही कायम केला तरी सुद्धा चालेल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.